महिला आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर झाल्याच पाहिजेत, पण त्यांच्यातील कलात्मकतेला वाव देणं गरजेचं आहे. त्यातून आयुष्याचा खरा आनंद मिळू शकतो, असं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. Kolhapur आतील भागीरथी संस्थेच्या वतीनं क्लॉथ पेंटिंग कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्थेमार्फत तीन दिवसीय क्लॉथ पेंटिंग कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यशाळेचं उद्घाटन भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते झालं. महिलांना रोजगार मिळवून देणं ही संस्थेची जबाबदारी आहे, पण त्याबरोबरच महिलांच्या कलात्मकतेला वाव मिळावा आणि त्यातून आर्थिक उन्नती व्हावी या उद्देशानं भागीरथी महिला संस्थेनं हा उपक्रम हाती घेतल्याचं सौभाग्यवती mahadik यांनी सांगितलं. छंद म्हणून जोपासलेल्या कलेचं भविष्यात व्यवसायात रूपांतर करता येईल, त्यातून समाधान आणि अर्थप्राप्ती असे दोन्ही उद्देश साध्य होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सुचिता बेंडके यांनी महिलांना कापडावर चित्र रंगवण्याच्या विविध तंत्रांची माहिती दिली. या कार्यशाळेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून विविध डिझाईन्स, रंगसंगती आणि चित्रकलेतील बारकावे शिकण्याची संधी महिलांना मिळाली आहे.